मित्रांनो आता भिगवणमध्ये आलोय आणि स्पेशल भिगवणची शिपी आमटी खाण्यासाठी आलोय. बघा इथं कांदा, टोमॅटो, लिंबू वगैरे, बाजरीची भाकर, अशी शिपी आमटी आहे. डुग्या माव आम्ही इकडे तरी या खाली आहे कधी शिपी आमटी होय का? कधी खाल्ली या?
तुम्ही आणली.
ती घरी आणलेली वेगळी, इथली खाऊन बघ.
तरी लागेल कशी का तुम्ही?
हा ठीक आहे, काय तरी आहे की आपल्याला पाहिजे तशी. नुसतं झणकवून हाणायची बघा कडकमध्ये. खावा चला, बाजरी भाकर फिकर पापड खारी शेंगदाणा. चल बस बसा चला. शिगुडमध्ये पोचू मित्रांनो. आणि हे बघू शकताय तुम्ही खंडोबा मंदिर शिगुड, हे आमचं कुल दैवत आहे आम्हाला. समजे आलोय आम्ही. चला आता कशी
भंडार आणलं नाही वा भंडार आणले का पाणी?
हे दोघ जण आता पहिला मान हेत असतो काय?
पहिला मान हिथं असतो. लय मोठं यश येऊन दे. इकडे ये ये बाळा. मोठा भाऊ आहे मला माहिती. तुझे पैकी जुडी जुडीची वावानी करा घरी जागरा नाही. म्हातारीला एका जेवणाची जेवण जायची. त्याला वर्गी बाई दिदू इथं बस.
ए दुगा
तुझ्या भंडार ए एका ही भंडार
काय करायचंय? ठीक आहे,
वा दोघ जण. तू इकून ये बाळा, तू इकून ये, इकून ये की तू.
मी इकडनं का
हा तू इकून ये बाई.
पलटी मारा,
म्हणलं काय
वाहतात दोघ जण संगत. त्यातलं नाही वागला ते.
थोडं देवाला
वा इकडे
हात लावा,
अशी करते
संगत दर्शन घ्यायचं आता दोघांनी.
डोकं टिकून
हा मला श्री गुरुलिंगा कल्याण कर खंडोराया.
टेकवा डोकं.
दिलेली मुलं बाळा सुखाची ठेव, धंद्या पाण्यात यश येऊन दे, कमईत बरकाता देईन, चांगलं कार्य पार पाड, दणदणीत खणखणीत देव देव होऊन दे. आणि दक्ष ती नाही दक्षिणा मला एक जेवण ठेवायचं घरी जागरण नाही. मायरा जीव घातले वणी हिथं असल्यावर आमचीच पोरं जागरण करते आणि बघतायचं माझी तुम्ही.
पडा तुम्ही दोघं पण
जोडीने पाया पडा की.
पाय पडा
बघा की आपा इकडे आपा काय दिसत घरी काय.
पडा, लय काम आहे अजून. चला बाहेरचं तुम्हाला सांगतो, पूजा वगैरे झाली, दक्षिणा वगैरे ठेवला. आता इथं आम्हाला हे करायचं. हे इथं हळद कुठं इकडे बघ. चला आता मंदिरामध्ये आलोय फायनली आतमध्ये.
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
मोठे आणले ना?
हा ओटी आणली.
काढा ते. त्याला हळद कुंकू लावायची, भरायची.
वरण घशात आहे.
खंडोबा टाकायची पलीकडे.
प्रियंका एक वाटी भर, तू एक वाटी भर. प्रियंका एक इथं ये इथं चल.
तांदूळ त्याच्यात.
हा तांदूळ टाक, हरी खोबरं सुपारी आहे ना.
हाताला हात लावा.
मामी मामाच्या हाताला हात लाव.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
डोकं टिपून काढा का.
दोघं दोघं खाली पडा पाय.
बाबा एक मागं पुढे एक पुढं संग पडा की एक मागं पुढे एक मागं झालंय.
त्याला काय होतंय असं ते की तुम्ही पडा जोडीन पाय.
काय चुकलं असेल तर क्षमा करा, असं पण मन रे बाबा.
काय चुकलं असलं तर क्षमा करा, सर्व सुखी करा. साडेसात मागचे जाऊ द्या आमच्या पण.
कोणती चालू तिकडं बघून म्हणतोय.
ती बाई तिला कशाला काय. फायनली तुम्हाला सांगतो, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून ती पाच वेळा भंडारा व्हायला वगैरे पूजा ही झाली. म्हणजे इथलं शिगोडचं जेवढं होतं आपलं कुलदैवत आहे, हे पूजेचं काम झालेलं आहे. तर आता इथून निघतोय आम्ही, येडा घालतो डायरेक्ट. आता राशीनला निघायचं बैठला. आणि असं गर्दी नाही काय नाही, समजा सुटसुटीत दर्शन छान झालेलं आहे. नाही तर लय गर्दी असते. विहीर आहे का हे?
खलू खलू.
खलुल.
हा खलू.
खळव.
खलू नाही खलूळ.
हा बरं असू दे काय तर. चला मंदिर असं परिसर, यात्रा जबर भरते बरं का मित्रांनो, इथली मोठी. आमच्या मामीचं दरवर्षी बोकड असतं ह्या शेगुला. पांडू सध्या कुठे गेला? आई वडील मागं यायला लागला गाडीवर. चालतंय. मित्रांनो, राशनमध्ये एंट्री झालेली. हे राशनचं हे बघा, जगदंबा एम I माता राशन. तर हे मंदिर आहे असं मोठं. आज सुद्धा गर्दी नाही काय नाही. आज सुद्धा पाय तसं दर्शन होऊन जागरणाचं मागणे वगैरे काय असेल ते होतं. असं दुकानात पांडवला कॉल केलं, म्हणलं गाडी आताच येते. पांडूची पण गाडी आता यायला लागली.
भोगी करायचे का?
बघू की आता काय होतं.
ओके करायला.
ए गाडीला फोन
चला आता डायरेक्ट एंट्री आतमध्ये देवळात. आल्या आल्या सर्वांना खरमुरी. काय करते आहे तिकडं ना, म्हणून एक डझन केळं घ्यायला आलोय. बाकीचे मंदिरात थांब. दोन ताट घेतले ते बरं का आपण. आणि आता मंदिरामध्ये शिरतोय दाजी हे तर. हा चला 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 चला. हे असं आज गर्दी फिर्दी काय नाही इथं, पण निवांतच आहे. हा काय काय सांडलं कसं आहे बघितलं. चला तिथनं आतनं लाईन लावायला लागते आई. ओके चला. गणपती बाप्पा मोरया. मंदिरात आलो आता इथं भोगी करायची, त्यासाठी थोडी वेळ साईडला थांबतोय आम्ही, बाकीचे दर्शन घेते. पाया पडा चला.
मोठी बाहेर का आपण
तर मित्रांनो हे राशींची आई आणि दोन देव आहेत, तर दोघींचे पण तुम्हाला सांगतो भोगी करायचे, तर त्यासाठी मला सकाळनं यायचं आहे.
आमचा देव आणला इथे निवड आणला या निवड दाखव.
तर आता तर पूजा प्रियंका आहे इकडं, दाजी ताई पण खाली बसल्या. उद्याच्या सकाळ नाही झालं का ग? काय केलं, पूजा केली का? ती साडी हे ठेवली तिथं जमत. चला तर फायनली I पण निवड ठेवतो आता. दर्शन झालं मित्रांनो आणि निघालोय आता घरी. चला पांडू गेला पुढं. हा ते फोटो काढा म्हणते बघा. आलो बघा इकडे, तिथं पण असा नंबर वगैरे. ओके आता बाहेर आलो.
ह्यातलं साप फॉरेस्टवाल्यांनी नेलं वय.
नेले. फॉरेस्टवाले नेले.
साप ठेवून देत नाही ते आता.
काय ठेवू देत नाही.
अरे बापरे, मग तर लय अवघड झालं.
तुम्ही व्हिडिओ वाले का?
जगायची पंचायत केली की रे. सापच नेलं मित्रांनो, त्यांचा ओरिजिनल सापच नेला फॉरेस्टवाल्यांनी, वन अधिकाऱ्यांनी. लय अवघड झालंय. चला आपलं आता घरी या मंदिर.
तुम्ही व्हिडिओ वाले का?
हा
अ, तुमच्या चॅनलचं नाव काय?
चॅनेलचं नाव आहे. इथं पण राशनमध्ये परड्या भरून घेतात, पाच परड्या. खाली बस आहे, इकडे बघा प्रियंका.
तीन परत तिघे जण टाकत आहे. तुझ्या तिकडे टाकते, तू इकडे टाकते, इकडे टाकते. दोनदा दोनदा टाकायचं.
तर इथं राशनमध्ये परड्या भरून घेतल्यात. झालं, आता निघतो आम्ही. इथून आम्ही समजे बारामतीला जाणार आहे, दाजे वगैरे. फक्त आई ना आपा गावाकडे जाणार आहे, पुढे जाऊन तयारी करणार आहेत, कारण आम्हाला पण उद्याच गावाकडे यायचं आहे जागरणासाठी. परवा जागरण आहे आपलं. तर इथलं सर्व देवदर्शन वगैरे समजा झालं आहे. तू ना आपा गावाकडं जमतं जावा, आम्ही निघतो बारामतीला. दाजे ताय पण बारामतीला येणार. आम्ही समधीच उद्याच्या दुपारून येतो या. तर चला आता डायरेक्ट बारामती.